प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या BMS news चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीचा धुराळा उडालेला आहे. सर्व पक्षाची तयारी पूर्ण झालेली आहे. निवडणुकीचा पहिला टप्पा हा सुद्धा पूर्ण झालेला आहे आणि बरेचसे उमेदवार हे ठरल्यामुळे आता लढत कशी होईल, लढत कुणाकुणाबरोबर होईल आणि निवडणुकीचा निकाल काय असेल ह्या संदर्भातले सर्वे वेगवेगळे TV चॅनल्सवाले, वेगवेगळ्या ज्या पॉलिटिकल संस्था आहेत, एजन्सी आहेत, ह्या सर्वे करतायत आणि वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन तेथील राजकीय गणितं काय आहेत, जातीनिहाय गणितं काय आहेत, पुढच्या समाजाची किती मतं आहेत, त्यांची भाषा काय आहे, तिथली वस्तुस्थिती आणि परिस्थिती काय आहे आणि त्याच्या अनुषंगानं हे निदान लावतात, तर्कवितर्क व्यक्त करतात, तेथील काही लोकांची मतं काय आहेत, तेथील सद्य परिस्थिती काय आहे यावर विवंचन करतात, अभ्यास करतात आणि त्याअंती एक सर्वे येतो आणि त्या सर्वेच्या अनुषंगानं अमुक एका मतदारसंघामध्ये कोण उमेदवार निवडून येईल याचं विश्लेषण केलं जातं, त्याचं भाकीत केलं जातं आणि ह्या सर्वेतनं लोकांना सांगितलं जातं, माध्यमाच्या माध्यमातून ते सांगितलं जातं की अमुक एका मतदारसंघामधनं कोण मतदार, कोण उमेदवार हा त्या ठिकाणी निवडून येईल आणि त्यासाठी त्या मतदारसंघाची जी पार्श्वभूमी आहे, इतिहास आहे, याचा विश्लेषणात्मक अभ्यास केला जातो. परंतु मित्रांनो, हे निवडणुकीचे सर्वे जे आहेत, एक्झिट पोलचे जे निकाल आहेत ते किती तंतोतंत जुळतात आणि समजा ते जुळले तर अंधारामध्ये तीर मारल्यासारखं होतं. परंतु ह्या विश्लेषणामुळे मतदारांवर, त्यांच्या मानसिकतेवर एक परिणाम होतो. कारण निवडणुकीच्या पूर्वी आपण निकाल सांगत आहात आणि त्यामुळे अमुक एका उमेदवाराला जर मतदान करण्याचा निश्चय हा मतदारांनी केलेला असतो, त्यांच्या मनोबलावर परिणाम होतो. आपण जे भाष्य करतोय ते भाष्य करत असताना त्याचा सामाजिक आणि सार्वजनिक जीवनावर, मतदारांच्या मनोबलावर, त्यांच्या विचार मानसिकतेवर काय परिणाम होतो, हे जे सर्वे करणारे ज्या संस्था आहेत, पॉलिटिकल ज्या संस्था आहेत, जे TV चॅनल्सवाले आहेत, यांना याचा विसर पडलेला आहे. निवडणुकीच्या अगोदर, लढतीच्या अगोदर काही ठिकाणी विरोधकाचा उमेदवारसुद्धा फिक्स नाही आहे, अशा ठिकाणीसुद्धा अमुक तमुक उमेदवार निवडून येईल असं जे भाष्य केलं जातं, त्यामुळे मतदार हा चलबिचल होतो. आणि जर अमुक तमुक उमेदवारच निवडून येणार असेल तर आपण त्याच उमेदवाराला मतदान करूया, हरणाऱ्या उमेदवाराला कोणी मतदान करायला तयार होत नाही. आणि यांचा फार मोठा अभ्यास आहे आणि यांचं लॉजिक फार मोठं आहे आणि हा उमेदवार निवडून येईल असं जे भाष्य केलं जातं, त्याचा परिणाम जो मतदाराच्या मनोबलावर होतो, म्हणजे एका प्रकारे आचारसंहितेचा हा भंग आहे. कारण तुम्ही मतदानाला मतदारांना आव्हान करत असताना कोणाला मतदान करायचं हा मतदाताचा स्वतःचा तो व्यक्तिगत अधिकार आहे. त्या अधिकाराचं ह्या सर्वेमुळं हनन होतं आहे आणि काही मूठभर मतदारांना विचारायचं आणि त्यांच्या मताच्या जोरावर हे विश्लेषण करायचं, हा तर्क लावायचा आणि संभाव्य उमेदवार कोण असेल याचं भाष्य करायचं, हे एक प्रकारे चुकीचं आहे. TRP वाढवण्यासाठी हे चॅनल्सने केलेला हा आकड्यांचा खेळ आहे आणि या आकड्यांच्या खेळामुळे सर्वसामान्य जो मतदार आहे त्याच्या मनोबलावर, त्याच्या निर्णय क्षमतेवर हा परिणाम करत असतो. म्हणून अशा सर्वेवर कुठेतरी बंदी आली पाहिजे. निवडणुकीच्या नंतर विश्लेषण करत असताना आपण अशा पद्धतीचं राजकीय विश्लेषण करू शकता की कशा पद्धतीचे निकाल आले आणि त्याची कारणीमीमांसा काय आहे. परंतु निवडणुकीच्या पूर्वी अशा पद्धतीचे सर्वे हे केवळ आणि केवळ TRP वाढवण्यासाठी किंवा यांचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी किंवा ठराविक एका विचारधारेच्या लोकांकडून, पक्ष संघटनेकडून आर्थिक मोबदला घेऊन त्यांच्या बाजूने हे सर्वे केले जातात आणि या सर्वेतनं मतदारांना बुचकळ्यात टाकलं जातं, त्यांना भ्रमित केलं जातं. अशा पद्धतीचा आरोप हे सामान्य मतदार आणि नागरिक करत असतात. म्हणून मित्रांनो, संभ्रम पैदा करणारे, लोकांच्या मनोबलावर परिणाम करणारे सामाजिक आणि सार्वजनिक राजकीय वातावरण दूषित करणारे हे सर्वे जे आहेत, एक्झिट पोलचे हे जे सर्वे आहेत हे ताबडतोब बंद करावेत. त्याचा परिणाम हा मतदारांच्या विचारसरणीवर होऊ द्यायचा नसेल तर यावर बंदी आणणं गरजेचं आहे. आणि म्हणून मित्रांनो, अजून काही लढतीसुद्धा फिक्स झाल्या नाहीत, काही ठिकाणी कोण उमेदवार असतील हे सुद्धा फायनल झालं नाही आणि अशा ठिकाणी जर अशा पद्धतीचे सर्वे करून अमुक तमुक उमेदवारांना विजयी घोषित करायचं आणि हेच निवडून यायचं अशा पद्धतीची निर्णयचं भाकीत करून हा जनतेच्या आणि मतदाराच्या माथी मारायचा निर्णय हे अत्यंत चुकीचं आहे. एक मतदार आणि नागरिक म्हणून आपल्याला याबद्दल काय वाटतं, जनतेच्या मनामध्ये ह्या सर्वेबद्दल काय आहे, आपण कमेंट्स बॉक्समध्ये व्यक्त व्हा. आणि अशा पद्धतीचे TV चॅनलचे आणि वेगवेगळ्या ज्या पॉलिटिकल संस्था आहेत, हे ज्या खाजगी संस्था आहेत, हे जे जे सर्वे करतायत यांच्याबद्दलची आपली मतं आपण प्रकट करावीत अशा पद्धतीचं आवाहन करतो. आणि निवडणूक आचारसंहितेचा भंग होईल अशा पद्धतीचे हे सर्वे एका पद्धतीने असतात, त्यावर आपलं मत काय आहे, जनतेचं मत काय आहे, सर्वसामान्य मतदारांचं मत काय आहे, अशा पद्धतीचे यावर आपण व्यक्त व्हावं अशी विनंती आव्हान आजच्या ह्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपणास करतो. तूर्तास या ठिकाणी थांबतो. मित्रांनो, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशा पद्धतीचे जनजागृती आणि प्रबोधन करणारे व्हिडिओ मी सातत्याने माझ्या चॅनलवर बनवत असतो. आपण माझं चॅनल सबस्क्राईब शेअर करावं अशी विनंती करून तूर्तास या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.